दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर लोकनेते दि.बा. पाटील शैक्षणिक संकुलन उभारणीस सुरुवात. एका गरजू विद्यार्थ्याच्या शैक्षणिक मदतीसाठी संघटित झालेली भूमिपुत्रांची प्रकल्पग्रस्तांची ही संस्था आता शेकडो हजारो विद्यार्थ्यांना महाविद्यालय संकुलन उपलब्ध करून देणार असल्याने एक आदर्श उदाहरण म्हणून या संस्थेकडे पाहिले जाणार आहे. वर्ष दोन हजार सात साली अनेक संघर्षातून दिनेश घरत व संतोष पवार यांच्या पुढाकाराने व अन्य प्रकल्पग्रस्तांच्या प्रयत्नाने Uran तालुका प्रकल्पग्रस्त शैक्षणिक व सामाजिक संस्था स्थापन करण्यात आली. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या शैक्षणिक संकुलनाच्या उभारणीसाठी विकासक म्हणून शिरडोणकर बंधू यांना संस्थेने शिक्कामोर्तब केल्याने उरणकरांसाठी आधुनिक दर्जाची शैक्षणिक इमारत लवकरच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होणार आहे. नवी मुंबईतील नामांकित बांधकाम व्यावसायिक म्हणून स्वतः शिक्षक पुत्र असल्याने शैक्षणिक क्षेत्रातील अनुभवी विजय नामदेव शिरडोणकर व त्यांचे बंधू राजेंद्र शिरडोणकर यांचा प्रस्ताव संस्थेच्या विश्वस्त कमिटीने मंजूर केल्याने दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर संकुलनाच्या सुरक्षा भिंती उभारणीचे काम सुरू करण्यात आले. यावेळी हिंदू संस्कृतीतील विधिवत पद्धतीने पूजा अर्चना, नारळ फोडून स्वर्गीय दि.बा. पाटील शैक्षणिक संकुलन अशा नामफलकाचे अनावरण उद्घाटन माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. या शुभप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दिनेश घरत, कार्याध्यक्ष भूषण पाटील, उपाध्यक्ष काशीनाथ गायकवाड, संघटक संतोष पवार, समन्वयक सुधाकर पाटील व अन्य वर्किंग कमिटी व विश्वस्त सदस्य तसेच संपूर्ण शिरडोणकर परिवार, मान्यवर, स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आधुनिक प्रशस्त अशा वास्तूच्या कार्याला अभिमान वाटेल असे भव्य दिव्य शैक्षणिक इमारतीचे भूमिपूजन लवकरच करू. भविष्यात प्रकल्पग्रस्तांच्या मुलांसाठी परगावी जाण्याची गरज लागणार नाही, यासाठी सर्वस्वी प्रयत्न करू असा विश्वास या प्रसंगी उद्योजक विजय शेठ शिरडोणकर व राजेंद्र शेठ शिरडोणकर यांनी व्यक्त केला. यावेळी लोकनेते दि.बा. पाटील यांना अभिवादन करून अमर रहे अमर रहे दि.बा. पाटील अमर रहे असा जयघोष करून दसऱ्याच्या निमित्ताने हा आनंद उत्सव द्विगुणित झालेला पाहायला मिळाला.
गणपती बाप्पा जय दिबा. छत्रपती संभाजी महाराज की, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा, दि.बा. पाटील साहेब यांचा, लोकनेते दि.बा. पाटील साहेब यांचा,
राष्ट्रीय नेते लोक पाटील साहेबांचा.
दिबा पाटील जिंदाबाद जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा जय दिबा.
जे आता या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत दोन बंधू, त्यांची नावं घ्यावीच लागतील. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, राजा भाऊ आणि विजय भाऊ. ओके, दसऱ्याच्या लाख लाख शुभेच्छा सगळ्यांना. आज महात्मा गांधी जयंती आहे, दोन ऑक्टोबर, त्या जयंतीच्या सुद्धा शुभेच्छा. दसऱ्याला रावणाचं वध केलं जातं. रावणाचं वध झालेलं आहे दसऱ्याच्या दिवशी चौदाव्या वर्षी, जेव्हा रामाने वध करून ते परत येत आहेत. आपल्याही या संकल्पनेला दोन हजार बारा साली आपलं अप्रुव्हल मिळालं, रजिस्ट्रेशन झालं, लीज झालं. किती? ऑगस्ट दोन हजार बाराला. या ऑगस्ट दोन हजार बाराला तेरा वर्षे पूर्ण होऊन चौदाव्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. आणि चौदाव्या वर्षात रावणाचा वध झालाय. तसं सुद्धा या दोन राम बंधूंच्या माध्यमातून किंवा दिबा पाटील हे राम आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून ही त्यांना प्रेरणा झालेली आहे की जा तुम्ही दोघेंनी पुढे या, मनोहर शेठना भेटा आणि हा संकल्प पुरा करा. अशा प्रकारचे आदेश कदाचित दिबा पाटील साहेबांनीच दिलेले आहेत.
दिबांच्या नावाने शैक्षणिक संकुल व्हावं ही आमच्या उरणवासियांची खऱ्या अर्थानं स्वप्न होतं आणि त्यांच्या हयातीमध्ये आम्ही त्यांच्याकडनं परवानगी घेऊन हे संकुल इंजिनिअरिंग कॉलेज व्हावं आणि त्यांचं नाव द्यावं अशा प्रकारचा आमचा प्रस्ताव त्यांनी मान्य केला होता. आणि आज ते गेल्यानंतर बारा वर्ष झाली आणि या संकुलनाला जवळजवळ आता तेरा वर्ष झाली, आपण सुरुवात होत नव्हती. संकुल चालवण्यासाठी जी संस्था आलेली आहे ती सुद्धा आद्य क्रांतीवीर वासुदेव बल-, बलवंत फडके यांच्या कार्य क्षेत्रामधली आहे आणि ते बंधू शिरढोणकर बंधू विजय शिरढोणकर, राजा शिरढोणकर या बंधूंनी ह्या विडा उचललेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की हे संकुल लवकरात लवकर इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी तयार होईल आणि आजच्या दिवसाचं पावित्र्य हे सर्वांनी मनात ठेवून ह्या संकुलना संकुल पूर्ण होण्यासाठी माझे सर्व ट्रस्टी, सर्व सदस्य त्या पाठीमागे अगदी मनापासून प्रयत्न करून ह्या संकुलाचं स्वप्न पूर्ण करतील.
ज्यांच्या नावाने
हे अभियांत्रिकी कॉलेजच्या ऐवजी आम्ही नाव दिलं लोकनेते दि.बा. पाटील शैक्षणिक संकुल, कारण नुसतं कॉलेज हे आपल्याला अभियांत्रिकीमध्ये सीमित करायचं नाही. म्हणून मी पहिल्यांदा धन्यवाद देतोय तुम्हाला सगळ्यांच्या वतीने आमदार मनोहर शेठ भोईर यांना. तर त्यांच्याकडं मी जेव्हा गेलो त्यांनी एक मिनिटात सांगितलं, विजय तू करतोस तो आहे, हे मला करायचं होतं पण तू कर. म्हणजे हे मी करत नाही किंवा ते करतात, हे तुम्ही सर्व मिळून करताय. हे पहिल्यांदा असं सांगतोय त्यामुळे शिरढोणकर परिवार नाही तर जो आपला संघटना आहे ज्यांनी हा प्लॉट मिळवलाय त्यांच्या मार्फत तेच करणार आहेत, आम्ही फक्त निमित्त आहोत. छत्रपतींचं वाक्य होतं हिंदवी स्वराज्य व्हावे हे श्रींची इच्छा, आम्ही निमित्त मात्र त्याच्यातला आम्ही एक, एक छोटासा कण आहे, निमित्तच आहोत. खूप काही करायचं आहे, खूप काही संकल्पना आहेत. यामध्ये कॉलेज करत असताना सीबीएसई शाळा असावी, ते काय नियम आहेत ते बघण्यात येतील. सगळ्यात जास्त जागा त्यांनी घेतली किती, सात एकर, ज्याच्यामध्ये चार एकर मध्ये त्यांची वास्तू वास्तू आहे, मी मी स्वतः तेथे होतो, आणि तीन एकर मध्ये प्ले प्ले ग्राउंड. पण त्याच्यानंतर हा तुम्ही मिळवलेला भूषण पाटील साहेब, मनोहर तुम्ही तुम्ही मिळवलेला पाच एकरचा हा भूखंड सगळ्यात मोठा आहे. प्रकल्पग्रस्तांचा हा भूखंड नाही तर आता तुम्ही जर केलं तर ते सिडकोवाले एक एकर जागा देतात चाळीस गुंठ्याची, आणि एक एकरचा प्ले फील्ड एरिया असतो तो जो सगळ्यांसाठी वापर करायचा असतो. त्यासाठी इथं मोठं प्रशस्त दालन असेल, त्यांचं ऑफिस असतील, अशा प्रकारची आपली संकल्पना आहे. आणि प्रकल्पग्रस्तांचा भूमिपुत्रांचा हा कॉलेज असेल अशी ग्वाही देतो.